अकरा पवित्र ठिकाणांची अशी अद्भुत माहिती जी प्रत्येक मराठी माणसाने एकदा तरी ऐकायलाच पाहिजे. यामध्ये बघा, महाराष्ट्र ही केवळ ऐतिहासिक नाही तर आध्यात्मिक वारशाने समृद्ध अशी भूमी आहे. इथे अष्टविनायक मंदिरे आणि देवीची साडेतीन शक्तिपीठं आहेत. या ठिकाणी फक्त दर्शन नाही तर मनशांती, श्रद्धा आणि शक्तीचा अनुभव होतो. आता पाहूया आपण अष्टविनायक मंदिरांची यादी, जी गणेश भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानली जाते. ही आठ मंदिरे आपल्या सर्वांना तुम्हाला माहीत असेल, या मंदिरांची यात्रा विशिष्ट क्रमाने केली जाते आणि शेवटी पुन्हा मोरेश्वराचे दर्शन घेऊन घेणे हे अनिवार्य मानले जाते. पण आपण या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांना लक्षात राहण्यासाठी आपल्याला परीक्षेमध्ये त्यांचे जिल्हे विचारतात, तर त्यामुळे आपण जिल्ह्यानुसार ही माहिती लक्षात ठेवू, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये हा जो टॉपिक आहे यावरती येणारे मार्क आपले चुकणार नाहीत. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा जर बघितलं तर आपल्याला पुण्यामध्ये एकूण पाच गणपती पाहायला मिळतात. ठीक आहे, पुण्यामध्ये किती आहेत तर एकूण पाच गणपती. तर त्यापैकी पहिले आहे चिंतामणी. ठीक आहे, चिंतामणी पुणे. दुसरं नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे महागणपती. महागणपती तुम्हाला माहिती आहे रांजणगावमध्ये, पुण्यामध्ये जातानाच लागते रांजणगाव. ठीक आहे, पुणे. त्याच्यानंतर तिसरं लक्षात ठेवायचंय, हे मी क्रम याच्यासाठी सांगतोय बघा, पुण्याचे पाच लक्षात ठेवायचे, त्यानंतर रायगडचे दोन आहेत आणि अहिल्यानगर एक. पुण्याचे पाच, रायगडचे दोन आणि अहिल्यानगर एक. ठीक आहे, तर बघा चिंतामणी पुणे, त्यानंतर आहे महागणपती ते पण पुणे, त्याच्यानंतर आहे मोरेश्वर, ज्यांना की मयुरेश्वर पण म्हणतात. ठीक आहे, मोरेश्वर पुणे. त्याच्यानंतर चौथा जो आहे ते आहे बघा विघ्नेश्वर. ठीक आहे, आता हे जे विघ्नेश्वर आहे ना हे नाशिक आणि पुणे याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला कन्फ्युजन होईल, पण तात्याचा ठोकळामध्ये याचा ऑप्शन पुणे आहे, त्यामुळे तुम्ही पुणे लक्षात ठेवायचे. जुन्नर तालुक्यामध्ये येते. ठीक आहे, ओझर जरी ठिकाण आहे त्याचं तर जुन्नर तालुक्यामध्ये येते, तर याचं पुणे आहे. गुगलवरती याचा ऑप्शन नाशिक दाखवते, पण मी तात्याच्या ठोकळ्यामध्ये रेफरन्स वाचतोय, त्यामुळे तुम्हाला पुणे ऑप्शन इथं मी दिलेला आहे. त्यानंतर आहे गिरिजात्मक. गिरिजात्मकचं ठिकाण आहे बघा लेण्याद्रीमध्ये जुन्नर या ठिकाणी, आणि हे पण पुण्यामध्येच आहे.
आता गिरिजात्मक याच्याबद्दल जर आपण बघितलं तर लेण्याद्री म्हणजे बघा, लेण्याद्री डोंगरामध्ये तीस बुद्धांच्या गुफा आहेत, लेण्या आहेत. त्यापैकी सात नंबरची जी लेणी आहे त्यालाच म्हणतात गिरिजात्मक हा गणपती म्हणून. ठीक आहे, हा महत्त्वाचा पॉईंट आहे, यामध्ये लक्षात ठेवायचा तुम्ही. आता बघा पुण्याचे पाच झाले का, त्याच्यानंतर आपल्याला दोन लक्षात ठेवायचे ते आहेत रायगडचे. ठीक आहे, पुण्याचे पाच झाले, त्याच्यानंतर दोन लक्षात ठेवायचे आहेत रायगडचे. त्यामध्ये रायगडमधला पहिला जो आहे तो श्रीविनायक आहे. ठीक आहे, श्री विनायक. आता श्रीविनायक गणपती कुठे आहे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, महाडमध्ये आहे, रायगडमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे बघा सिद्धी सॉरी बल्लाळेश्वर. बल्लाळेश्वर. आता बल्लाळेश्वर गणपती कुठे आहे हे पाहायला मिळते आपल्याला. याचं स्थळ आहे पाली या ठिकाणी, सुधागड तालुका आहे आणि रायगड जिल्हा. ठीक आहे, तर बघा पुण्याचे पाच झालेत, चिंतामणी आहे, महागणपती, मोळे मोरेश्वर आहे, विघ्नेश्वर आहे आणि गिरिजात्मक, हे पाच पुण्यामधले. त्याच्यानंतर दोन रायगडचे बघितले, श्रीविनायक आणि बल्लाळेश्वर. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आहे सिद्धिविनायक. सिद्धिविनायक जर बघितलं आपण, सगळ्यात शेवटचा आहे सिद्धिविनायक. आणि सिद्धिविनायक कुठं पाहायला मिळते आपल्याला? कर्जत तालुका. ठीक आहे, सिद्धिविनायक कुठे आहे? कर्जत तालुक्यामध्ये आहे आणि नगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. तर बघा हे आठ गणपती लक्षात ठेवायचे तुम्हाला, चिंतामणी पुणे, महागणपती पुणे, मोरेश्वर पुणे, विघ्नेश्वर पुणे, गिरिजात्मक पुणे. ठीक आहे, त्याच्यानंतर श्रीविनायक जे आहे रायगडमध्ये आहे, बल्लाळेश्वर आहे रायगडमध्ये. रायगडचे दोन लक्षात ठेवायचे, श्रीविनायक आणि बल्लाळेश्वर, आणि सिद्धिविनायक जे आहे ते अहिल्यानगरमध्ये. ठीक आहे, आता तुम्हाला ते क्रम पण सांगतो ज्या क्रमाने याची यात्रा केली जाते. त्यामध्ये पहिला आहे मयुरेश्वर, जे मोरगाव पुणे जिल्ह्यामध्ये आहे. म मोरगावची यात्रा झाल्यानंतर आपण जात असतो सिद्धिविनायकला. सिद्धिविनायक आहे सिद्धटेकमध्ये, अहिल्यानगर डिस्ट्रिक्टमध्ये आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपण बल्लाळेश्वरला पाली रायगड जिल्ह्यामध्ये जात असतो. त्याच्यानंतर वरदविनायकमध्ये महाडला रायगडमध्ये जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर हे झाल्याच्या नंतर आपण चिंतामणीचं दर्शन घेऊन थेऊर पुणे या ठिकाणचं दर्शन घेऊन सहाव्या ठिकाणी गिरिजा गिरिजात्मकला जातो आपण. गिरिजात्मक हे लेण्याद्रीमध्ये पुणे जिल्ह्यात आहे. ते झाल्यानंतर विघ्नेश्वर ओझरचा पुण्याच्या डिस्ट्रिक्टमध्ये, आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपण महागणपतीचं दर्शन घेत असतो. तर या मंदिरांची यात्रा विशिष्ट क्रमाने केली जाते आणि शेवटी पुन्हा मोरेश्वराचं दर्शन. या अष्टविनायकांची यात्रा केवळ ही धार्मिक नाही, ती एक आध्यात्मिक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. आणि या आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रक्रियेमध्ये एक ऐतिहासिक किंवा पौराणिक कथा आहे जी भक्तांमध्ये श्रद्धा जागवते. आता याच्यानंतर आपण बघूया साडेतीन शक्तिपीठाबद्दलची आपण माहिती घेऊया. तर साडेतीन शक्तिपीठांचा जर विचार केला तर बघा इथं जर पाहिलं तर साडेतीन शक्तिपीठामध्ये सगळ्यात पहिल्यांदा येते कोल्हापूरची महालक्ष्मी आणि महालक्ष्मीला आपण अंबाबाई ह्या नावानं सुद्धा ओळखतो. तर ही महाराष्ट्राची समृद्धीची देवी म्हणून आपण हिला ओळखतो. ठीक आहे, महाराष्ट्राची समृद्धीची देवी अंबाबाई. ठीक आहे, अंबाबाई कुठे? कोल्हापूरमध्ये. त्याच्यानंतर बघितलं तुम्हाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांना पराक्रम आणि साहसाचं प्रतीक म्हणून ज्या देवीनं आशीर्वाद दिला आपण असं म्हणतो तुळजाभवानी, तुळजापूरची तुळजाभवानी. तर तुळजाभवानी जे आहे हिचं मंदिर तुम्हाला माहिती आहे तुळजापूर. आणि त्यानंतर जर बघितलं तर सप्तशृंगी देवी, सप्तशृंगी देवी जी आहे, सप्तशृंगी देवी ही आहे नाशिकमध्ये. आणि यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचे सप्तशृंगी देवी जी आहे ना हिला अर्ध शक्तिपीठ म्हणतात. हा, अर्ध शक्तिपीठ. आणि त्याच्यानंतर रेणुका माता, रेणुका माता, रेणुका माता म्हणजे माहूर. ठीक आहे, तर बघा समृद्धीची देवी म्हणून आपण कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई, ठीक आहे, याला वैभवाचं प्रतीक सुद्धा आपण म्हणतो. त्यानंतर तुळजाभवानी जे आहे, तुळजाभवानी पराक्रम आणि साहसाचं प्रतीक म्हणून ओळखले जाते. सप्तशृंगी देवी जे आहे ज्ञान आणि शक्तीचं मिलन म्हणून आपण सप्तशृंगी मातेला ओळखतो. आणि माहूरची रेणुका माता वात्सल्य आणि मातृत्वाचं मूर्तिमंत स्वरूप. तर अशा प्रकारे हे साडेतीन शक्तिपीठ आहेत. यामधले समृद्धी देवी जे आहे, समृद्धीची देवी म्हणून अंबाबाईला ओळखतो आपण. महालक्ष्मीचं मंदिर जे आहे कोल्हापूरमध्ये हे पूर्ण शक्तिपीठ आहे. त्यानंतर तुळजाभवानी जे आहे हे सुद्धा पूर्ण शक्तिपीठ आहे. आणि तुळजापूरचा याचा जर जिल्हा बघितला तर हा जिल्हा आहे धाराशिव. ठीक आहे, धाराशिव कोल्हापूर. आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर रेणुका देवी जे आहे माहूर हे नांदेड जिल्ह्यामध्ये येते. आणि सप्तशृंगी जे आहे अर्धशक्तिपीठ हा वणी तालुका आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये येते. तर अशा प्रकारे हे साडेतीन शक्तिपीठ आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. तर ही होती एकूण महाराष्ट्राच्या अकरा पवित्र ठिकाणांची सविस्तर माहिती. महाराष्ट्रातील ही अकरा ठिकाणं केवळ देवस्थानं नाहीत, ही आपली संस्कृतीचे, इतिहासाचं आणि श्रद्धेचं जिवंत प्रतीक आहे. एकदा तरी या सर्व स्थळांना भेट देणं हे आपल्या आध्यात्मिक प्रवासासाठी फार मोठं भाग्य ठरेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.